नमस्कार काका, कशी दिली?
नमस्कार. ते दिले नाही अजून.
क- काय सांगितले?
ते एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार का? काय फायनल फायनल बोला एक.
फायनल देऊ त्याला पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजाराला फायनल. दात किती केलेले? दात?
तर कर्जात आवडला आहे.
कडदात हावरीला आहे का? मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, कडदात हावरीला आहे. किती वेंदा आहे आता?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे. दूध किती देईल साधारण?
दोन बावीस लिटर पिळेल.
बावीस लिटर पिळलेले आहे. दुधाला बांधून राहशाल का?
बांधून राहून कुठे घेतले तर मार्केटमध्ये सडाला अंगाला बांधून राहू.
दुधाला आपण बांधून आणि मार्केटमध्ये सडाला अंगाला बांधून आणि जर गोट्यावरती जर घ- घेतली तर खुट्याला बांधून. तर अ, तुम्ही पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. तिसऱ्यांदा आहे आता, पंच्याऐंशी हजार रुपये म्हणते फायनल. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चौसष्ट सत्याहत्तर बत्तीस सत्याहत्तर बत्तीस.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चौसष्ट सत्याहत्तर बत्तीस. तर जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. कुठले काका आपण?
पिंपरी लोक गोरा काडेकर. पिंपरी लोक गोरा काडेकर.
हा.
पिंपरी लोकाई गोरा काडेकर.
पिंप चालेल. तर अ, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम चांगल्या क्वालिटीचे भेटत असते यांच्याकडे. किती आणले होते काका आज?
ते नाही आणलं.
तीन आणले होते का? किती राहिले मग? एवढी एकच राहिली. मार्केट कशी आहे आता?
मार्केट चांगले.
चांगले आहे मार्केट.
पळी शिल्लक दहा हजार.
हां.
दहा हजार रुपये शिल्लक येते पळीची.
दीपावलीचे दहा हजार रुपये शिल्लक आहे.
शिल्लक राहिले.
चालेल. तर जे कोणाला घ्यायचे यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, कसे दिले? कसे दिले? द्यायचे आहे का? काय प्राईस सांगितले बरं? प्राईस काय सांगितले? दोन लाख पंचवीस हजार दोन्हीचे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, दोन लाख पंचवीस हजार रुपये सांगायला आहे. तर अं, आधी मोबाईल नंबर सांगा ना आपला. मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस चोपन्न पंच्याण्णव त्र्याऐंशी. फायनल फायनल किती होईल? कि किती होईल फायनल? फायनलच सांगितले का? चालेल मित्रांनो, ज्या कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, किती आणलेले? सहा आणलेले का? यांचे काय सांगितले? यांचे काय सांगितले? दीड दीड लाख रुपये. किती दिवस बाकी आहे आता? आठ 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 दहा दहा दिवस बाकी आहे. साधारण दूध किती देईल बरं? वीस बावीस लिटर दूध देईल. अं, मो- मोबाईल नंबर सांगा ना आपला. मोबाईल नंबर ब्याऐंशी झिरो आठ सदोतीस अडुसष्ट झिरो दोन. तर अं, कमी जास्त होईल का याच्यामध्ये? तरी किती होईल बरं फायनल? सव्वा सव्वा लाखाला फायनल होईल. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. दूध किती देईल साधारण? दूध बावीस बावीस लिटर. दुधाला बांधून राहशाल का? दुधाला बांधून राहशाल का?
दुधाला पण बांधून आहे मित्रांनो, सडमुख अंगपडीला पण बांधून आहे. तर जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. कोणते कोणते बाजार करता आपण? बाजार कोणते कोणते? घोडेगाव लोणी, अजून दोन बाजार करता मित्रांनो, घोडेगाव लोणी. तर जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. तर आधीमध्ये फोन केला तर भेटेल ना? चालेल. नमस्कार भैया, कशी दिली? सांगायला दीड लाख आहे का? कमी जास्त होईल का? किती होईल तरी फायनल? वीस हजार कमी जास्त होईल. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता वीस हजार रुपये कमी जास्त होईल. दहा दीड लाख रुपये म्हणते येते. तर दूध किती देईल साधारण? पहिला रू आहे का? पहिला रू कालवड आहे मित्रांनो. किती दिवस बाकी आहे तिला? पंधरा दिवस बाकी आहे. मोबाईल नंबर सांगा ना. शहात्तर वीस तेहतीस सत्तेचाळीस सत्तर. तर जे कोणाला घ्यायचे असेल या काकांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, कशी दिली? सांगायला एक पन्नास आहे का? आणि द्यायला एक तीसला द्यायला आहे. मोबाईल नंबर सांगा ना आपला.
मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी एकोणसाठ
चौऱ्याऐंशी एकोणसाठ त्र्याहत्तर एकोणचाळीस एकसष्ट. तर मित्रांनो ज्या कोणाला घ्यायचे असेल या बाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. किती वेंदा आहे साधारण? दुसऱ्यांदा आहे का? दूध किती देईल साधारण? दूध किती देईल? वीस लिटर दूध देईल मित्रांनो. दुसऱ्यांदा आहे. दात किती केलेले? सहा दात केले. तर ज्या कोणाला घ्यायचे असेल या बाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, कशी दिली? गाभण आहे का? किती दिवस बाकी बरं?
तिचे आठ आठ दिवस बाकी आहेत.
आठ दिवस बाकी आहे. साधारण दूध किती देईल बरं?
साधारण ती सोळा सतरा लिटर देते.
सोळा सतरा लिटर दूध देईल. दुधाला बांधून राहशील का?
दुधाला कसं बांधून
तरी प्राईस काय सांगितली?
प्राईस त्याची सांगायला पंच्याऐंशी हजार.
सांगायला पंच्याऐंशी हजार आहे. कमी जास्त होईल ना? किती वेंदा आहे आता? दुसऱ्यांदा आहे. दात किती केलेले? सहा दात केलेले मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. तर हे पंच्याऐंशी हजार रुपये सांगायला आहे. तर मोबाईल नंबर सांगा आपला. शहाऐंशी झिरो पाच सत्तावीस तीस एकतीस. ज्या कोणाला घ्यायचे असेल या भैयाच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया,
बोला.
कशी दिली?
ही पहिला रू आहे, चार दात.
पहिला रू चार दात आहे का?
चार दात, हा, बावीस तारीख आहे.
बावीस तारीख आहे. प्राईस काय सांगितली?
तिचे सांगायला नव्वद हजार रुपये.
सांगायला नव्वद हजार आहे का? फायनल फायनल किती होईल?
फायनल कमी जादा होईल.
तरी दोन पाच हजार कमी जादा होईल.
दोन पाच हजार तर होईल इकडे.
दूध किती देईल साधारण?
साधारण ती अठरा ते वीस लिटर दूध देईल.
अठरा ते दुधाला बांधून राहशील का?
हा, दुधाला बांधून राहू.
दाती किती केलेले बोलले?
चार दाती.
चार दात केलेले मित्रांनो. अठरा ते वीस लिटर दूध देईल साधारण. नव्वद हजार रुपये सांगताय, पण त्यामध्ये पण कमी जास्त होईल. आपला मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर अठ्ठावन्न झिरो चार
सत्याहत्तर अठ्ठावन्न झिरो चार अठ्ठ्याऐंशी पंच्याहत्तर. मित्रांनो, ज्या कोणाला घ्यायची असेल या बाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम चांगली आहे. तर साधारण ऐंशीपर्यंत होऊन जाईल फायनल. ज्या कोणाला घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता.